मतदान झालं तर श्रेय चार दोन व्यक्तीला नाही, श्रेय तुम्हाला सगळ्यांना त्याचं श्रेय हे तुम्हाला मी ठणकावून सांगतोय. आणि अशा लबाड लोकांपासून तुमचा गैरसमज उद्यापासून केला जाईल. असं करा, तसं करा, हे करा, ते करा, गैरसमज करण्याचा प्रयत्न करतील. माझी मुस्लिम बांधवांना पण एक विनंती आहे की बाबा, माझ्या बांधवांना सांगतो, बांधवांना तुम्हाला सुद्धा जर काय कामं राहिलेत, बाकी यांची राहिलेत, भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांना ती कामं करायची. मुस्लिम समाजाला स्पेशल निधी मीच दिलेला, त्यामुळे काय चुका झाल्या असतील तर मी तुमची सगळ्यांची हात जोडून माफी मागतो. राहिलेली कामं अजून आपण भविष्यामध्ये पुढे घेऊया, त्यामुळे चूक झाली असेल तर माफी मागतो. आणि हे पण खरंय, लोक कुठल्या झाडाला फळ मार दगड मारतात हो? ज्या झाडाला फळ आहे त्याला. त्यामुळे बाबांनो हे काळजी करू नका, माझ्यावरती मला त्याचं काही वाईट वाटत नाही. तर उद्याची निवडणूक ही महत्वाची आहे, तुमच्यामध्ये गैरसमज होऊन देऊ नका. काय होतं, सगळं चांगलं असतं पण कुणीतरी उठतं आणि एखादं काय वाटतं, कधी कधी कावळा बसाय आणि फांदी मोडाय गाठ पडते, एखादा असं गैरसमज करते नाही की ती कुठं. त्यामुळे बाबांनो ही निवडणूक माझी आहे, उमेदवार मी आहे. उद्या शेतीला पाणी देण्यासाठी माझा प्रयत्न राहणार का? हो. विकासाला निधीसाठी प्रयत्न राहणार का? हो. मी तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये सुद्धा विकास तर केलाच वाघमारे साहेब, विकास तर केलाच, पण पाच वर्ष प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये माझं कुटुंब या सर्वांमध्ये सहभागी राहिलेलं आहे, सुखदुःखात राहिलेलं आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे आपल्या परिसरामध्ये लोकांना मदत करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी गेली पाच वर्षे प्रामाणिकपणे केलेला आहे. मुंबईमध्ये असू द्या, पुण्यामध्ये असू द्या, स्वतःच्या पैशाने माणसं ठेवून माझ्या तालुक्यातल्या या तालुक्यातल्या कळस भागातल्या गोरगरीब माणसाला आरोग्याची सेवा कशी करताय, लाखो रुपयाची त्याची ऑपरेशन ही मोफत करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिक केलेला आहे. तो नेहमी लक्षात ठेवा, या निवडणुकीमध्ये उद्यापासून, आज मंगळवार आहे, राहिलेत पाच सहा दिवस, उद्यापासून तुम्हीच मामा आहात, तुम्हीच आमदार आहात, तुम्हीच उमेदवार आहात. या नात्यानं माझ्यासाठी घरोघरी जावा, माझ्यासाठी हात जोडा, माझ्यासाठी विनंती करा, जेणेकरून उद्या कळसाची पेटी मोजा घेतल्यानंतर माझी छाती फुगल असं एक चांगल्या प्रकारचं मतदान तुम्ही सर्वांनी करा, ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. मी कामाचा माणूस आहे, काम करणारा माणूस आहे. मी कधीही, मी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी मी कधीही कुणी काय सांगितलं किंवा किती मला काय झालं, मी कधी विरोधक किंवा कुणी काय म्हटलं तर मी कुणावरती कधी टीका टिप्पणी केलेली नाही. मी कधी लोकांसाठी जेवढं चांगलं तुमच्यासाठी करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुमच्या उद्या कुणी कुणी गैरसमज निर्माण केला, कुणी काय केलं तर गैरसमज तुम्ही बाबांनो करून घेऊ नका आणि कान हलकं ठेवू नका. नाही तर कान हलकं ठेवलं बाबांनो लय होतं. आणि परत तुम्हाला परत सांगतो, चुका कृपा करून गावकीचं, भावकीचं, बांधाचं, ग्रामपंचायतीचं, सोसायटीचं तुमचं तुम्हाला लख लाभो. पण ही निवडणूक माझे, अजून माझ्या घड्याळात दोन मिनिटं बाकी आहेत, त्यामुळं ही निवडणूक माझे राजाभाऊ कोण आहे ते इतकं लांब का थांबलाय? त्यामुळं ही माझी निवडणूक माझे, त्यामुळे या निवडणुकीसाठी आपण सर्वांनी मतदान करावं ही विनंती करतो. आणि आपण सगळ्यांनी घड्याळाला पण मतदान करणार, सगळे हात उचला जरा हात, बरं वाटलं. त्यामुळे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.